नमस्कार, आपले BULDANA SAMACHAARमध्ये स्वागत आहे. जिल्हा सामान्य रुग्णालयात उघडपणे होते अवैध बांधकाम, नॅशनल हेल्थ मिशन अधिकाऱ्यांचे कानावर हात, कंत्राटदाराची मनमानी. सविस्तर वृत्त. तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सक यांचे कार्यकाळातील विविध प्रकारचे भ्रष्टाचार आणि अनगोंदी कारभार प्रसिद्ध असलेल्या जिल्हा रुग्णालयातून दररोज नवीन नवीन प्रकार समोर येत आहेत. भ्रष्टाचाराने एकीकडे कळस गाठलेला असताना आणि कामकाजाचा खेळखंडोबा झालेला असताना आता जिल्हा सामान्य रुग्णालय नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत सुरू असलेल्या प्रचंड अशा नियमबाह्य बांधकामाचे प्रकरण समोर आले आहे. या प्रकारामुळे पुन्हा एकदा हे सिद्ध झाले की जिल्ह्यातील आरोग्य प्रशासन पूर्णपणे हवेवर असून त्या ठिकाणी कोणाचाच पायपोच कोणताही दिसून येत नाही. अवैध व निकृष्ट बांधकाम आणि ढिसाळ आरोग्य प्रशासन या संपूर्ण स्थितीत आता एक नवीनच प्रकरण समोर आले आहे. जिल्हा रुग्णालयात गेल्या काही महिन्यापासून नॅशनल हेल्थ मिशन अंतर्गत कोट्यवधी रुपये खर्च करून एका इमारतीचे बांधकाम करण्यात येत आहे. ही इमारत बांधताना कंत्राटदाराकडून नियमांचा सर्रासपणे भंग होत आहे. कंत्राटदाराच्या कर्मचाऱ्यांनी जिल्हा रुग्णालयात काही ठिकाणी तोडफोड, जुनी इमारत जमीनदोस्त केली. या ठे त्या ठिकाणी करण्यात आलेल्या खोदकामावरही प्रश्न उभे झाले आहे. आरोग्य प्रशासनाला माहीत नाही. जिल्हा शल्यचिकित्सकांना या बांधकामासंदर्भात विचारणा केली असता त्यांनी कानावर हात ठेवले. नॅशनल हेल्थ मिशन अधिकारी व कंत्राटदार यांच्या संदर्भात विचारणा केली असता त्यांच्याकडून उडवाउडवीची उत्तरे दिले जात आहे. कंत्राटदार तर एवढे बेजबाबदार झाले आहे की तो या ठिकाणी बांधकाम करताना जे काही नियम भंग करीत आहे त्या संदर्भात त्याला कशाचीही फिकीर नाही. या कंत्राटदारावर राजकीय वर्दळ असल्याची चर्चा रुग्णालय परिसरात दिसून येते. नॅशनल हेल्थ मिशन विभागाच्या अधिकाऱ्यांचे व कंत्राटदाराचे अर्थपूर्ण साटेलोटे झालेले असल्याचे बोलले जात आहे. यावरून हे दिसते की या भ्रष्टाचार व अनगोंदी धबधब्यात बाहेर जिल्ह्यातील खाजगी कंत्राटदाराने हे काम मिळविले आहे. कारण जिल्हा सामान्य रुग्णालय परिसर होत असलेले हे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत असल्याची खात्रीलायक माहिती आहे. भविष्यात जेव्हा ही इमारत तयार होऊन कामकाजात येईल तेव्हा या निकृष्ट बांधकामाचा फटका रुग्णालयातील अधिकारी व कर्मचारी किंवा सामान्य नागरिकांना बसू शकते.